कर्जत तालुका आदिवासी संघटना सन 1985मध्ये ज्या वाडीत उदयास आली त्याच वाडीतून पहिले आदिवासी ठाकूर समाज संघटनेचे नामफलकाचे अनावरण कर्जत तालुका संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा यांच्या हस्ते करण्यात आले. या संघटनेचे संस्थापक रामचंद्र पादीर, अध्यक्ष राखमाजी पादीर यांच्या नावारूपाला संघटनेचे उगम पिंगळेवाडी येथे झाले होते. त्यावेळी नालधेवाडी येथे मीटिंग लावून तत्कालीन अध्यक्ष मनोहर पादीर यांना करून सर्व सूत्र त्यांच्या हाती देण्यात आले. आदिवासी ठाकूर समाज संघटनेची सभा कर्जत तालुक्यातील पिंगळवाडी येथे पार पडली. या सभेस आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेची सुरुवात क्रांतिकारकांच्या प्रतिमेस हार अर्पण करून सभेस सुरुवात झाली. प्रथम पिंगळेवाडी येथे समाज संघटनेच्या नामफलकाचे अनावरण संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा तसेच पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रमाणे कर्जत तालुक्यातील प्रत्येक गाववाडीत आदिवासी ठाकूर समाज संघटनेचा फलक लावण्यात येणार आहे, असे तालुका अध्यक्ष परशुराम दरवडा यांनी सांगितले. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.